नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश अशा विविध राज्यामध्ये आपण बनाना हाऊसची टिश्यू कल्चरची केळीची रोपं आणि त्यासोबतचं सगळं व्यवस्थापन करत असतो. आणि आजची ही जी बाग आहे ते एक समान घड, एक समान बुंदे, एक समान वेन अशा पद्धतीची ही बाग आहे. शेतकरी आहेत गुलाबराव आणि साहेबराव, गुलाबराव आनंदराव चव्हाण आणि साहेबराव आनंदराव चव्हाण हे जे शेतकरी आहेत ते आहेत. ढालेवाडी गाव आहे, तालुका कवठे महाकाळ आणि जिल्हा आहे सांगली. इथले हे केळी बागायतदार आहेत. जवळजवळ मला वाटतं एक 4 ते 5 वर्षापासून केळीची लागवड तुम्ही करताय आणि पहिल्यापासून केळीची रोपं पण आमच्याकडनंच तुम्ही घेताय आणि ते व्यवस्थापन पण चांगल्या पद्धतीनं करतात आहे.
हा, केळी बरोबर बरोबर.
हे काय फक्त नुसतं निव्वळ आमच्या रोपांची सक्सेस स्टोरी नाही, तर ह्यांच्या कष्टाची ही सक्सेस स्टोरी आहे की एवढ्या चांगल्या पद्धतीनं एकतर दुष्काळी भाग समजला जातो पूर्ण.
दुष्काळ, पूर्ण दुष्काळी भाग आहे.
आजही पाण्याची इतकी वाईट अवस्था आहे, पाण्या ज्या क्षेत्रामध्ये पाणी आहे तिथं वाईट अवस्था आहे, तर मग इथली तर त्यापेक्षा म्हणजे काय म्हणू आपण, बारमाही दुष्काळग्रस्त असं समजले जाणारा तालुका म्हणा, तर त्यामध्ये केळी आणणं ही काय साधी सोपी गोष्ट नव्हती.
भयानक आहे, भयानक भयानक. कवठेमहांकाळ तालुका दुष्काळग्रस्त.
यासाठी म्हणजे एकदम काय म्हणतात कठोर परिश्रम म्हणा किंवा एकदम कष्टाने ही सगळी आज बाग फुलवलेली आहे. आणि काही वेळेस तर मला वाटतं दुसरी केळी सुद्धा सोडून दिली ही जप आपण ही करण्यासाठी, बाकीचं क्षेत्र कमी केलं, पाण्याचं सगळं डायव्हर्शन केलं, दिवस रात्र कष्ट केले आणि आज ही बाग इथं उभी आहे.
दुसरे हा पहिला खोडवा सोडलाय.
ती एवढी जबरदस्त बाग आहे ना, जवळजवळ 35-40 किलोची रास इथं तुम्हाला बघायला मिळते. आणि ही जी मला वाटतं एक साधारणतः 10-10.5 महिने होत आले आज, अजून एक दीड महिन्यामध्ये इथला हार्वेस्टिंग सुरू होईल.
साडे साडे दहा महिने.
पण ह्या 10 ते 10.5 महिन्यामध्ये काय ह्या चव्हाण बंधूंनी जी प्रयत्न केलेले आहेत ह्याची सगळी स्टोरी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. साहेबराव, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा इथला आधी.
मी साहेबराव आनंदराव चव्हाण, मौजे ढालीवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, महाराष्ट्र.
हम्म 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 बर, तुम्ही ही शेती सोडून आता शेती बंधुराज बघतात, पण तुमचा व्यवसाय काय आहे नेमका?
बरोबर. माझा व्यवसाय मी दमन या केंद्रशासित प्रदेशमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांना मी मॅनपॉवर सेवा पुरवत करतो, मनुष्यबळाची सेवा देतो, मनुष्यबळ देतो.
बर बर, लेबर.
गेल्या 20 वर्षापासून माझी ती सेवा सुरू आहे, ते आपण करतो.
बर, हा.
आणि मग नंतर इथं शेताकडे पण बंधुराजांना मदत करणे, मध्ये महिन्यातनं 2 महिन्यात चक्कर मारणे आणि जी काय शेतीवर सल्ला मी पाटील साहेबांच्या सहकार्याने करतोय.
हम्म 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 बघणे हे सगळं सांगतो. तर हे सगळ्या ह्याच्यामध्ये आता थोडंसं तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड काय, मुलं शिक्षण काय करतात?
मला एक भाऊ गुलाबराव आणि मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि बंधुराजाला एक मुलगा आणि 2 मुली आहेत आणि त्यांची पत्नी कुटुंबासह त्या शेतीमध्ये संपूर्ण सर्वांचं योगदान असतं आणि संपूर्ण शेतकरी कुटुंबाच्या नियोजनानं हे संपूर्ण खताचं नियोजन, पिकाचं सुरुवातीचं रोपाचं आळवणीपासून संपूर्ण केलं जातं.
हम्म बर बर बर. हं हां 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 म्हणजे सगळं काय काय किरकोळ गोष्टी, सगळं मेहनत गोष्टी करणं ह्या सगळ्या बघतात आहे भाऊ.
बरोबर, बंधुराज बघतो.
तर आपल्याकडे दोघांचे मिळून एकूण क्षेत्र किती आहे इथं सगळं?
आमचं दोघांचं मिळून एकत्र शेत 8 एकर आहे.
बर, त्याच्यामध्ये आजच्या घडीला कुठली कुठली पिकं आहेत?
आजच्या घडीला फक्त 2 एकर केळी आहे आणि परत 1 एकर खोडवा केळी आहे आणि बाकीची मग दुसरी वंडी वगैरे बाग आहेत, बाकी चारा पीक.
बर. हम्म
आणि आता सध्या ज्वारी बाजरी काढून ठेव पडलेली आहे, पण जरा पाण्याचं थोडं पर्सेंटेज कमी असल्यामुळं आम्ही कलिंगडाचे वगैरे काय लागवड केली नाही आज.
हम्म हम्म हम्म.
पाणी जरा तेच पाणी डायव्हर्स आम्ही इकडे बाहेर जायला केलेलं आहे.
तर आता एवढं मोठं क्षेत्र समजा 8 एकर आणि सध्या पाण्याची तर परिस्थिती एकदम कठीण आहे, तर ह्या परिस्थितीला तुम्ही कसं तोंड देताय किंवा काय पाण्याची व्यवस्था केलेली आहे तुम्ही आता?
गंभीर आहे पाणी. पाण्याचं आमच्यापाशी सध्या एक म्हणजे एक होल आहे, त्या होलच्या माध्यमातून आम्ही विहिरीमध्ये पाणी सोडतो आणि त्याच्या माध्यमातून ड्रीपमधनं मग त्याच्या माध्यमातून सगळं ड्रीपनं पाणी आता जी सध्या केळी आहे त्या केळीला आम्ही सगळं लावतो.
हम्म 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 हम्म.
तर आता हे होते साहेबराव चव्हाण. आता त्यांचे बंधू आहेत गुलाबराव चव्हाण. तुम्ही जी इथलं सगळं व्यवस्थापन करताय, तर ह्यापूर्वी ह्या केळी लागवडीच्या आधी ह्यात काय होतं?
ऊस.
ऊस होता. मग ऊस गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की.
नांगरट करून रोटर मारून सरी सोडली.
बर. आणि रोपांची लागवड किती अंतरावर केली?
5 बाय 6.
आणि कशी केली होती? म्हणजे सपाट केली, बेड केली ते का सरीत लावली होती?
नाही नाही नाही, सरी सोडून. सरी लागून.
आणि त्यावेळेस कुठला महिना होता?
जून मध्ये.
जून मध्ये लागवड केली होती.
जूनच्या 14 तारखेला.
पण त्यावेळेस लागवड केली, पण पावसाचं काय हे म्हणजे त्यावेळेस पाऊस काळ कसा होता ज्यावेळेस लागवड केली?
मिडियमच होता, एवढं काय जादा नाही.
हा, म्हणजे गेल्या वर्षी तर पाऊस झालाच नाही, आता दुष्काळ परिस्थिती आता तर आहे.
पाऊस काय झालाच नाही एवढं, दुष्काळ सध्या.
सध्या पाण्याची इतकी भयानक परिस्थिती आहे, म्हणजे माझ्या मते रोप लावून आज घड पडले तरी अजून पावसाचा पत्ता नाही.
मीडियम मीडियम पाऊस.
नाही नाही,
नाही नाही नाही.
थोडक्यात काहीच नाही की मला वाटतं एक थोडंच झालं ना, एक दोन तीन एकदम किरकोळ तेवढंच.
पाऊस अवकाळी एखादी इकडे दोन चार सरी सरी आले अवकाळी.
आणि जर ह्याच्यापेक्षा जरी पाऊस काळ चांगला आणि पोषक वातावरण असतं तर आतापर्यंत म्हणजे ह्याच्यापेक्षा डेंजर घड आणि जबरदस्त क्वालिटी हे बघता.
नाही, हो.
पण तरी पण मी काय म्हणतोय की एकदम प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथली परिस्थिती नसताना भौगोलिक वातावरण बघितलं तर बाहेर जर आता बागेचं बघितलं तर नुसतं भकास ऊन आणि वाळलेलं गवत दिसेल तुम्हाला.
35-40 टेम्परेचर आहे बाहेर सगळं करत
<laughs> अशा परिस्थितीत सुद्धा एवढे फक्त एवढाच तुकडा हिरवागार दिसेल आणि इतका जबरदस्त क्वालिटीनं आज आणलेलं आहे. तर एकदम म्हणजे काय म्हणू आपण त्याला, जसं एखादं लहान मूल जपतो त्या पद्धतीनं आज ही घड इथं कष्ट करून या दोघांनी इथं सगळ्या गोष्टी ते पूर्ण केलेल्या आहेत. बरं, ज्यावेळेस तुम्ही लागवड केली ती त्यानंतर जर शेणखताचा वापर आहे ती किती किती प्रमाणात आणि कसा केला होता?
एक 7 ट्रॉले शेणखत टाकला.
7.
हा, 7 ट्रॉले.
बर. आणि ती कुठल्या टायमिंगला टाकला होता?
म्हणजे लागण झाल्यानंतर एक 2 महिन्यांनी रोप एक साधारण एक 3 फूट उंच आल्यानंतर मग त्या सरीतून टाकून घेतले.
हम्म हम्म हम्म
आणि नंतर मग बाळ बांधणी म्हणतो आपण, ते सरी सफाई करून घेतली.
बर. रासायनिक खताचे डोस आपण किती दिले त्याला?
बेसळ दोन
त्याला दोन दोन.
बेसळ 2 झालेले.
दोन दोन
आणि आळवणी आपण किती दिवसाला सोडतोय?
आळवून 1500ला सोडले.
15 दिवसाला. आणि आता घडावरची फवारणी किती झाली?
दोन झाले.
2.
दोन.
म्हणजे एक साधन सोपं व्यवस्थापन आहे. एक 2-3 भेसळ डोस दर 15 दिवसाला 20 दिवसाला आळवणी आणि फवारणी.
आळवणी, हा फवारणी.
हो हो.
म्हणजे ह्या व्यतिरिक्त असं द्राक्षासारखं काय आहे की वाटलं का तुम्हाला?
नाही नाही, काय द्राक्षाचं टेन्शन काही नाही, नाही द्राक्षाचं.
आणि फक्त रिस्क आहे वाऱ्या वादळाची, तर आता त्याची पण व्यवस्था चालू केली आहे, बांधणी करणं, पट्ट्या बांधणं. आणि मी आज ऑन रेकॉर्ड सांगतोय किंवा हे काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, प्रत्यक्ष मी गुलाबरावांनाच प्रश्न विचारतो, हा जर घड फुगला तर तुमची मनातनं काय अपेक्षा आहे बाबा किती किलोचा भर?
40-45 किलो भरेल घड.
सहज. तर तशी परिस्थिती पण आहे. फण्या पडतानाच किती पडले हायेस्ट आपल्याला?
16, 17, 18 फणे.
पडल्या पडल्या म्हणजे एकदम कमीत कमी म्हणून आपण सुरुवात 10-12 पासून ते 18, 17-18 फाण्यापर्यंत इथे, आणि त्या पद्धतीनंच आहे. बाग जर बघितली तर एक समान. आता पाठीमागं तुम्ही जर असं बघितलं ना तर एका लाईन मध्ये एकही घड तुम्हाला असा दुसरीकडे बघता येणार नाही. असं पूर्ण पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत ते पहिल्या टोकापर्यंत तुम्हाला घड हे एक समान दिसतील. आणि ह्या सगळ्या पाठीमागं गुलाबराव साहेबराव आणि चव्हाण कुटुंब आहे. म्हणजे निव्वळच काय नाही, पण घरातले सगळे म्हणजे मुलींपासून बायकांपासून सगळेजण इथं राबतात आहे, पूर्ण कुटुंब.
हा, कुटुंब कुटुंब पूर्ण कुटुंब.
लेबर तर काय तुम्ही लावत नाही, स्वतःच घरच्या घरी सगळी शेती करतात.
नाही नाही, स्वतः घरच्या घरी. फक्त लेबर म्हणलं तर फक्त रोटर मारायसाठीच, म्हणजे तेवढं रोटर तेवढं यंत्रणा फक्त, बाकी काही दुसरं कुठलं नाही.
ते तेवढं फक्त यंत्रणा फक्त ते सगळं, बाकी काय
संपूर्ण घरामध्ये संपूर्ण कुटुंबाचं योगदान आहे.
सगळं कष्ट नाही. हा, तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत एकदम चांगल्या प्रकारची बाग इथं तुम्हाला बघायला मिळते.
कुटुंबाचं.
एक जनरली अंदाजे सांगायचं, काय रोपांचा, काय खताचा, काय ड्रीपचा वगैरे असं एक अंदाजे धरून आतापर्यंत ह्या क्षेत्राला किती रुपयापर्यंत खर्च आला?
एक 2 लाख रुपये खर्च आला.
2 लाख रुपये. आणि क्षेत्र किती टोटल ही?
ही 1.5 एकर आहे.
1.5 एकर. डब्बल लॅटरलचा वापर केलेला आहे. 1.5 एकर क्षेत्र आहे, साधारणपणे एक 2-1 लाखापर्यंत इथं खर्च आलेला आहे. आणि निश्चितच जरी आपण ॲव्हरेजली आपण समजू की एक 100-150 झाडं सोडून दिली समजा वरची, तरी पण घट्ट एक 1800 रोपं तरी असणार 100%, बरोबर?
नाही, 1900 पर्यंत आहे.
बरोबर बरोबर. 1900 1900 2.
एक 2000 समजून चाला,
200 रुपये सोडून दे.
हां,
तरी पण मी म्हणतो एक 60 टन माल इथं निघाला, काय अडचण नाही,
आरामशीर आरामशीर.
आरामशीर.
आरामशीर. म्हणजे ऍक्च्युअल मध्ये तसा जास्तच निघेल, पण आपण कमीत कमी कॅल्क्युलेशन सांगतो. एक 60 टन माल आणि आजचा रेट मस्त 13-14 रुपये आणि भविष्यात तर आणखीन वाढणार आहे. ह्याचं कारण काय, मध्ये वाऱ्यामध्ये जळगाव असेल किंवा मराठवाड्याचा काय भाग, खानदेश किंवा पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी केळीच्या बागा ह्या भुईसपाट झाल्या. म्हणजे वादळच एवढं 2-3 वेळा आलतं, चिंचेची झाडं, पत्रे म्हणा, लाईटचे डाम, अशा एवढ्या मोठ्या हेवी वस्तू सुद्धा पडल्या त्यावेळेस अशा हे झालं. त्यामुळे ही ज्यावेळेस बाग उतरायला येईल त्यावेळेस निश्चितच 100% रेट हा हाईक
वाट
हाय हाय पर्यंत हाय जंप घेईल.
होणार आहे किंवा वाढणार होणार, जंप घेणार आहे. तर अशा पद्धतीने आहे. पण मिनिमम आपण 10-12 रुपयांनी जरी कॅल्क्युलेशन केलं तर एक 6-7 लाख रुपयाची बाग व्हायला कसल्याच पद्धतीची अडचण नाही. आणि क्वालिटी म्हणाल तर व्यापारी इथं पाय ठेवल्यानंतर रिजेक्शन म्हणा किंवा नाही म्हणून जाणारच नाही, म्हणजे पायच काढणार नाही व्यापारी सौदा केल्याशिवाय.
बरोबर आहे. आणि त्या दृष्टीने क्वालिटी पण चांगली क्वालिटी आहे.
असे आणि क्वालिटी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कॉस्मेटिक अपिअरन्स जर बघितलं तुम्ही तर एकदम शायनिंग, चकाकी, ग्लिझिंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला मिळतात. आणि मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आव्हान करेल की असे जे काही शेतकरी आहेत ज्यांचं एक उत्तम उदाहरण आहे की केळीची बाग ही दुष्काळा क्षेत्रामध्ये म्हणा किंवा जो भौगोलिक परिस्थिती नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीने मला वाटतं ते 3-4 वर्ष झाली केळी आहे आपल्याकडे, 4 वर्ष तरी झाले कोरोनाच्या आधीपासून, म्हणजे आहे की नाही.
हा, चार झालं कोरोनाच्या पासून.
म्हणजे पहिलं केळीचं रोप आपण कधी लावलं होतं इथं, कुठल्या साली तरी?
पहिलं 21ला लावलं. 21ला 4 वर्ष.
21ला, म्हणजे आज 4 वर्ष झाले, बरोबर? आज 24 चालू आहे. 4 वर्षापासूनच हे केळीचं वेड लागलेलं आहे आणि त्या पद्धतीनंच व्यवस्थापन होत आहे. पण थोडंसं निसर्गाने जरी साथ दिली असता एक खोडवा मला निडवा आपला तिसरं पिकाचं होतं, त्याचं थोडंसं पाण्याचं शॉर्टेज आला म्हणून सोडलाय.
निडवा. तिसरं सोडला तरी पण आम्ही ते भविष्यात पाण्याचं नियोजन करून किंवा पाऊस पडल्यानंतर परत मग त्याचं धरायचं कॅल्क्युलेशन आहे.
परत धरू आपण आणि धरू पण शकतो, काय काय अडचण नाही.
त्याचं कॅल्क्युलेशन.
तर अशा पद्धतीनं ही चव्हाण बंधू आहेत, गुलाबराव आणि साहेबराव, यांनी एकदम चांगल्या पद्धतीनं इकडे सगळं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन केळीच्या बागेत नवीन केळीच्या घडासोबत यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांची मनापासून धन्यवाद.
नमस्कार.